या विज्ञानाच्या माध्यमातून हे जे भैयासाहेब दिसत आहेत तुम्हाला, सर्वप्रथम माझ्या कीर्तनाचं मलाही माहिती नव्हतं की यांनी यूट्यूबवर कसं काय टाकलं बा. आणि त्यावेळेस माझ्याकडे साधा फोन होता 1500 रुपयाला, त्यांना काय दिके. मला लोक सांगायचे, बाबा तुमनं कीर्तन मोबाईलवर ये. म्हणतो मोबाईलवर येस कसं काय कीर्तन? माझ्याकडे तो साधा फोन होता, तो 3 ठिकाण रबरेस गैल गुंडायल, तो जर पडी जाय तर बॅटरी एक जणले सापडे, ते वरलं पोत्र कोणले सापडे, पण गुंडाई गांडाई चालू क्या की फोन लागी जाय. आणि ज्यावेळेस दुसऱ्याच्या मोबाईलवर मी पाहिलं, हे टाकं कोणी, मग हळूहळू समजलं की भैयासाहेबांची करामत होते, आपल्या खानदेशातलं पहिलं व्यक्तिमत्व. आता शेकडो झाले, हजारो झाले, झाले बहु होती बहु परी ऐसा होणे नाही. अगदी निर्लोभ व्यक्तिमत्व, मनापासून अंतकरणापासून. आणि तुमचे एक आभार. आता आम्ही कीर्तन केले म्हणजे आपलं खानदेश आणि नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर या जिल्ह्यांचे काही प्रदेश आम्हाला ओळखायचे, पण तुम्ही आमचे फोन नंबर टाकल्यामुळे लांबून लांबून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून, आता परवा तर मला धारवाडहून फोन आलेला होता. आता ते हुबळी म्हणजे कर्नाटक बाँड्रीवरचे गाव आहे, आणि तिथला फोन आला आणि ते म्हणाले, महाराज तुमचं आम्ही कीर्तन ऐकलं, आम्ही तुम्हाला बावड्या ऐका म्हणे. बावड्याने अशी प्रसिद्धी मिळाली दिनी माले माले दे किसन काही लोक बावड्या म्हणतो, बावड्यावाला उन्हाव भाऊ. मग हे लोकांच्या अगदी कानाकोपऱ्यात कानाकानात हे शब्द घालणारे ते माध्यम तुमचं आहे. तुमचे जाहीर आभार. आणि तुम्ही आमचे नंबर दिले, लोकांपर्यंत पोहोचले ते नंबर. आता मागे एकदा यांच्या माध्यमातूनच परभणीला मी गेलो, तर परभणीला आम्ही जाऊन पोहोचल्यानंतर दुपारी 3 वाजेपासून गेलो. आणि त्यांनी एक रूम दिलं, जसं आता सरांकडे आम्ही बसलो होतो अशा एका रूममध्ये आम्ही बसलो. मग एक जण आलं विचारायचं, म्हणे तुम्ही चहा घेणार, कॉफी घेणार, काय थंड वगैरे काय घेणार? म्हणतो बटाली सूद थोडं थोडा. आता पहिले चहा दे द्या, नंतर कॉफी दे द्यात, आणि थोडा टाईम मग सरबत ये द्यात. तो मनकडे दे की एवढा उच्चा दिखत नाही, पण आगाऊ खूप दिकी राहिला. आता ते चालले गेले चहा घ्यायला. आता आम्ही दोनच जण, बोलू कोणत्या भाषेत आम्ही? आता ना माणसे कोणती भाषा बोलतो आम्ही? अहिराणी सुरू जाई आमनी. तो काय शानपणा करीन, तो काय नाक लाईन, तो तिनं ऐकी राय ना, तिनं पुढे तर दखत नाही, बटन तर तिनं आत्माचे, तो आगाऊचे, तो जो चहा लई ना, तो खिडकी वाटी दे की आई भाषा कोणतीची.
ते काकडे महाराज म्हणून होते, त्यांनी मला तारीख दिलेली, जनार्दन काकडे, त्यांचंच गाव होतं मंठ्याच्या पुढे येते. आणि त्यांच्याजवळ गेले, म्हणे का हो महाराज हे कुठले आहेत म्हणे, म्हणे हे खानदेशातले आहेत म्हणे, ते धुळे नंदुरबार म्हणे, हो तिकडचे आहेत म्हणे, आदिवासी आहेत का म्हणे, नाही का बरं, अहो ती भाषा कोणती, अरे ती अहिराणी भाषा आहे, त्यांच्या प्रांतीय भाषेमधली ती त्या परिसरातली भाषा आहे, सगळे हीच भाषा बोलतात म्हणे, आपल्याला तर काही कळत नाही, आपल्याला कळवू त्या जो कीर्तन मग बोलते ना बावड्या सांगतील तोही तुला समजी जाई कायचे ते. तर अशा अनेक अनेक कान्याकोपऱ्यापर्यंत, आणि काय सांगा तुम्हाला, तुम्ही आमची प्रसिद्धी केली, पण अशी बेटाईम झाली महाराज की आता मला गावाजवळचे कीर्तनं आवडतात. पूर्वी हाऊस वाटायची, गावात पत्रिका घेऊन यायचो आम्ही, मन कीर्तन नांदेडले जाय, मन कीर्तन सुरतले जाय, मन कीर्तन आत जाय, त्या पत्रिका सांगायची होत आम्ही, येरायरले ते काढून. आता काही कौतुक वाटत नाही, उलट जेवढं 10-20 मिनिटात एक तासात पोचता येईल, एक तासात घरी येईल, नको त्या वयामध्ये का होईना, पण आमचे विनोद, आमचं समाज प्रबोधन तुम्ही जनाजनापर्यंत पोचवलं. आणि रोज रोज जिकडेही जातो कीर्तनाला तिकडची मंडळी भेटतात की महाराज तुमचं कीर्तन आम्ही टीव्हीवर लावतो, आम्ही सगळं घरबार पाहतो, ते ऐकून आनंद वाटतो. आणि त्या आनंदामध्ये तुमचा चेहरा अगोदर दिसतो की ह्या माणसाने जर प्रयत्न केले नसते तर आपण जनमानसापर्यंत पोहोचलो नसतो. होतो मर्यादित, पण तुम्ही आम्हाला बनवून दिलं अमर्यादित. विठ्ठल.
हॅलो.